रामपाऱ्या खटकाळी मंदिरावर निघाला होता रसल वायपर. पकडायला बोलवलं होतं कोण माहितीये का? महिनानं आशुतोष भाऊ, आशुतोष भाऊ राटून आलो ना. आपण साप पकडला. कसा पकडला रे पोरं हो? पकडला की नाही? कोणता होता?
बघा तर मित्रांनो, सकाळी सकाळी रसल वायपर हा कसा येऊन बसला होता इथं. एका लहान मुलाने बघितला आणि आपल्याला बोलवण्यात आलं साप पकडण्यासाठी. मित्रांनच बोलवलं आशुतोषला.
काळू. तर मित्रांनो, आपण खटकाळी मंदिरावर पकडण्यात आलेला साप आहे रसल वायपर म्हणून. आता आपण त्याला रिलीज करायसाठी आलो. आपण त्याला रिलीज करून बघूया. आणि
बघा तर मित्रांनो, किती मोठा रसल वायपर आहे. आपण याला जंगलात नेऊन सोडून दिले आता.
आपण आता वायपरला रिलीज केलं, त्यानंतर आपल्याला काळी मैना यायली सोडायला घराकडे. जाऊया आता आपण घरी. तर सायानं सोडलं आपल्याला घरी. आता साया चालला घरी. चल के मग. <laughs> पोट्टे हो, जस्ट नाव मध्ये आपण आलो ग्राउंडवर. तिकडून यायलेत आपले नाना भाऊ गोळा घेऊन. नाना भाऊ कुठून आले? कुठून आले? कुठून लॅबून आले का? पळता मग आता. चला मग, जस्ट आलो आम्ही पण आताच. पळूया.